Hello, welcome back to my YouTube channel. आज आपण बघणार आहोत अगदी खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारी अशी कडाकणी. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. Hello, welcome back. मी एक मोठी प्लेट घेतली आहे, त्यामध्ये आपल्याला एक वाटी चाळून घेतलेला मैदा ॲड करायचा आहे. यामध्येच मी एक मोठा चमचा रवा घेतलेला आहे, तो ॲड करणार आहे. चवीनुसार थोडंसं एक चिमूटभर मीठ. गोडाचा कोणताही पदार्थ असेल तर त्यामध्ये तुम्ही मीठ ॲड करा, त्याने टेस्ट आणखीन इन्हान्स होते आणि आपला गोडाचा पदार्थ जो आहे तो चवीला होतो. आता यामध्येच मी छोटे दोन चमचे वेलदोडे आणि जायफळची पावडर घालून घेणार आहे. हे जे कोरडे जिन्नस आहेत ते आपण मिक्स करून घेऊया. हे आपण मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मी एक छोटं पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा तूप घालून घ्यायचं आहे. आपल्याला मोहनासाठी तूप लागणार आहे. आता हे तूप आपण वितळून घेऊयात. आपल्याला आपलं जे तूप आहे ते कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. आता आपलं तूप कडकडीत गरम झालं की नाही हे कसं ओळखायचं, तर यातून जेव्हा धूर येतो तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि तेव्हाच आपल्याला म्हणजे कळतं की तूप आपलं कडकडीत गरम झालेलं आहे ते. तुम्ही बघू शकताय आपल्या तुपातून धूर येतोय, याचाच अर्थ आपलं तूप कडकडीत गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम आपण ऑफ करायची आहे आणि हे जे कडकडीत गरम झालेलं तूप आहे ते आपण आपल्या मैद्याच्या मिश्रणामध्ये ॲड करूयात. हे आपण गरम करून घेतलेलं तूप यावरती घालायचं आहे. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेल किंवा वनस्पती तूप जे येतं म्हणजेच डालडा तो जरी यूज केला तरीही चालेल. आता हे जे आपण तूप घातलेलं आहे ते पूर्ण आपल्या मैद्याला आपण मिक्स करून घेऊयात. हे मिक्स करून झाल्यानंतर आपण घातलेलं जे तूप आहे ते पूर्ण या कोरड्या मिश्रणाला असं चोळून घ्यायचं आहे, हे या पद्धतीने. आपण आपल्या मिश्रणाला तूप चोळून घेतलेलं आहे आणि त्याची अशी मूठ बनते, हे बघा. याचाच अर्थ आपण आपण जे तूप वगैरे आहे ते या मिश्रणाला व्यवस्थित लागलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मी ज्या भांड्यामध्ये तूप गरम करून घेतलं होतं त्याच भांड्यामध्ये मी अर्धी वाटी दूध घेणार आहे आणि त्यामध्येच ही अर्धी वाटी पिठी साखर ॲड करणार आहे. आपण एक वाटी मैदा घेतला होता तर एक वाटी मैद्यासाठी अर्धी वाटी दूध हे पुरेसं आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही दूध न वापरता पाण्याचा वापर केला तरीही चालेल, पण आपल्याला जी कडकणी आहे ती खुसखुशीत, करकरीत आणि तोंडात टाकताच विरघळणारी अशी बनवायची आहे, त्यामुळे मी दूध आणि तुपाचं मोहन घातलेलं आहे. आता आपलं हे मिश्रण मिक्स झालेलं आहे. आता हे दुधाचं मिश्रण यामध्ये थोडं थोडं लागेल तसं ॲड करायचं आहे आणि आपल्याला घट्ट असा डो मळून घ्यायचा आहे. आपण आपला डो मळून घेतलेला आहे या पद्धतीने, त्याची कन्सिस्टन्सी अशी हवी आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा एक तास भिजत ठेवायचा आहे, कारण आपण यामध्ये रवा ॲड केला आहे तर तो व्यवस्थित मैद्यामध्ये भिजला पाहिजे, तरच आपल्या कडाकणी चांगली होतील. तर याला झाकून ठेवायचं आहे आणि आपण एक तासानंतर आपल्या कडाकणी करायला घेऊ. आपण आपल्या कडाकणीचं पीठ बघूयात भिजलंय का ते. हे बघा, तुम्ही बघू शकताय जेव्हा मळला होता गोळा तेव्हा खूप ग सॉरी पातळ झालं होतं. आता हे पूर्ण रवा त्यामध्ये भिजला आहे आणि घट्टसर असं पीठ झालेलं आहे. याला आणखीन थोडं आपण असं मर्दून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही साखरेचं प्रमाण यामध्ये तुमच्या गोडीनुसार कमी जास्त करू शकताय. आपण आपलं पीठ पुन्हा चांगलं असं मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला याचे छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जितक्या साईजच्या आवडतील लहान मोठे असे तुम्ही गोळे करून घेऊ शकता. मी या पद्धतीने हे असे सगळे गोळे करून घेणार आहे. मी हे गोळे करून घेतले आहेत. आता यामधला एक गोळा घ्यायचा आहे आणि राहिलेले गोळे आपल्याला झाकून ठेवायचे आहेत. का, कारण त्याच्यावरची जी स्किन आहे ती आपली ड्राय होता कामा नये, सुकू नये यासाठी. आता ही छोटी पारी लाटलेली थोडीशी पिठामध्ये घोळवून घ्यायची आहे. जास्त पिठाचा वापर नाही करायचा, नाहीतर ते तेलामध्ये खाली जाऊन बसतं आणि करपतं. हे असं या पद्धतीने जितकी तुम्हाला पातळ लाटता येईल ना पारी तितकी लाटायची. ही अशी या पद्धतीने लाटून घ्यायची. तुमचा गोळा मोठा असेल तर आपली कडकणी मोठी होईल. मी हा लहान गोळे केले आहेत, जितके मला हवे होते तितके. आता आपली ही कडकणी लाटून झाली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक फोर्क घ्यायचा आहे आणि त्याला असं टोच मारायचे, म्हणजे काय होईल, आपली कडाकणी फुगणार नाही, यासाठी याला अशी टोच मारून घ्यायची. आता याच पद्धतीने आपण सगळ्या कडाकणी करून घेऊयात.
मी माझ्या सर्व कडाकणी लाटून घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला जर कडाकणीचा जो साचा असतो त्याच्या साहाय्याने हे ज्या कडा आहेत त्या कट करायच्या असतील तर तुम्ही कट करून घेऊ शकताय, पण मी कट करून घेतलेल्या नाही आहेत, आहे अशा केलेल्या आहेत. आता आपण आपल्या कडाकणी फ्राय करून घेऊयात. तर त्यासाठी मी एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं होतं. आता आपलं तेल गरम झाले की नाही ते बघूयात. यामध्ये छोटासा गोळा टाकायचा. परफेक्ट आपल्याला याच कन्सिस्टन्सीचं तेल गरम हवं होतं. आता आपले जे कडाकणी आहेत ते आपण तळून करू. ज्या करून घेतलेल्या कडाकणी आहेत त्या एक एक अशा फ्राय करून घेऊयात आपण. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे, हाय फ्लेमवरती तळायचं नाही, नाहीतर याचा कलर चेंज होऊ शकतो. तुम्ही बघू शकताय आपल्या कडाकणीला हलकासा असा गोल्डन ब्राऊन कलर आला आहे. आता या स्टेजला आपल्याला कडाकणी काढायची आहे, कारण ही थंड होईपर्यंत याची कुकिंग प्रोसेस सुरू असते, त्यामुळे याचा कलर नंतर चेंज होतो. आता याच पद्धतीने आपल्या राहिलेल्या ज्या कडाकणी आहेत त्यासुद्धा आपण फ्राय करून घेऊयात. मी माझ्या सगळ्या कडाकणी तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकताय खूप मस्त असा कलर आला याला, गोल्डन ब्राऊन असा. मी तुम्हाला एक तोडूनसुद्धा दाखवते. हे बघा, तुम्हाला कळतच असेल की किती खुसखुशीत मस्त अशी कडाकणी झालेली आहे. तुम्ही याच पद्धतीने ही recipe नक्की ट्राय करा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye and take care.